नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोया तेराव्या शतकातील अद्वितीय भागवत संत संत नामदेव महाराज यांच्या पावन जन्मभूमीत नरशी नामदेव येथे. नरसी येथे आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला मंदिराच्या मुख्य कमानीमधून मंदिराकडे जावे लागते. त्यानंतर आपल्याला येथील मंदिराचे दर्शन होते. संपूर्ण महाराष्ट्र हा संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाते. या पावनभूमीत अनेक थोर संत होऊन गेले. त्याचमधले एक अर्थात संत नामदेव महाराज, जे त्यांच्या अभंगासाठी व त्यांच्या साहित्यासाठी संपूर्ण जगभर आपल्या कार्यासाठी प्रसिद्ध आहेत. मंदिरामध्ये प्रवेश करत असताना मंदिराच्या पहिल्या पायरीला संत काशीराम महाराज पायरी म्हटले जाते. चला तर मित्रांनो, आपण आता मंदिराच्या दिशेने जाऊन संत नामदेव महाराज व येथे असलेल्या या भव्य मंदिराबद्दल आणखी माहिती जाणून घेऊया. मंदिराच्या मुख्य दरवाजातून आपण आत आल्यानंतर येथे असलेली शांतता, येथे असलेली स्वच्छता व प्रसन्न वातावरण आलेल्या सर्व भक्तांचे मन शांत करते. मंदिराचा मुख्य सभामंडप हा पारंपरिक वारकरी वस्तूने व कलेने सजलेला दिसतो. मंदिराचा मुख्य घुमर खूप सुंदर व खूप भव्य आहे व त्यावर केलेले बारीक नक्षीकाम देखील तितकेच छान आहे व येथील मंदिराचे स्तंभ व मंदिराचे एकूण सात दरवाजे ज्यावर केलेले कोरीव काम मंदिराची आणखी शोभा वाढवते. मंदिराच्या परिसरात दररोज सकाळी आणि संध्याकाळी भजन, हरिपाठ व रोज आरती केली जाते. मंदिर हे सकाळी साडेचार वाजतापासून तर रात्री नऊ वाजेपर्यंत दर्शनासाठी खुले असते. संत नामदेव महाराज यांच्या पत्नीचे नाव राजाई होते व संत नामदेव महाराज यांना एकूण पाच मुले होती. त्यामधली चार मुलांचे नाव नारायण, गोविंदा, महादेव व विठ्ठल असे होते व त्यांच्या मुलीचे नाव निमबाई असे होते. संत नामदेव महाराज यांचा जन्मस्थळ नरशी नामदेव हे महाराष्ट्र सर सरकारने धार्मिक स्थळ म्हणून आता घोषित केले आहे व या मंदिराचा विकास व प्रचार हे करत आहेत. दरवर्षी येथे आषाढी एकादशीला संपूर्ण परिसर भक्तिभावाने दुमदुमलेला असतो. असंख्य भाविक येथे त्यानिमित्ताने दर्शनासाठी येथे येऊन गर्दी करत असतात.
संत नामदेव महाराजांनी आपले संपूर्ण जीवन हे भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यास घातले आहे. महाराजांनी अनेक अभंग लिहून समाजाला चांगले बोध दिले आहेत. संत नामदेव महाराज लहानपणीपासूनच विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन असायचे. संत नामदेव महाराजांनी रचलेले अभंग आजही विठ्ठल भक्तांच्या ओठावर असतात. मित्रांनो, संत नामदेव महाराजांनी पंजाब येथील घुमानमध्ये अठरा वर्ष राहून भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार केला. शीख समुदायाचा ग्रंथ अर्थातच गुरुग्रंथ साहिबामध्ये संत नामदेव महाराजाचे अभंग आजही समाविष्ट आहेत. पंजाबमधील तसेच संपूर्ण शीख समुदाय आजही या ठिकाणी मोठ्या संख्येने येथे येऊन संत नामदेव महाराज यांचे दर्शन घेते. संपूर्ण शीख समाजात आजही संत नामदेव महाराज यांना आदराचे स्थान आहे. मंदिराच्या परिसरामध्ये कयाधू नदी आहे, जी या परिसराचा व या मंदिराचा आध्यात्मिक सौंदर्य वाढवते. इथे असे म्हटले जाते की माणसाच्या अस्थि विसर्जन करण्यासाठी ही नदी खूप पवित्र मानल्या जाते. मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर मित्रांनो, मंदिराच्या अगदी समोरच असलेले काही इथे दुकाने आहेत, जिथे आपल्याला आपल्या वारकरी संप्रदायाचे पूजा साहित्य व काही मूर्ती इथे आपल्याला पाहायला मिळेल. तुळशीच्या माळा इथं आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, नरशी नामदेव हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही तर भक्तीचे, इतिहासाची आणि संत परंपरेची जपलेली अमूल्य परंपरा आहे. जर तुम्हाला कधी भक्ती आणि शांततेचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्की अवश्य या ठिकाणी एक वेळ भेट द्या. चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.